सरस्वतीच्या प्रतिमेला मोगऱ्याचा गजरा, सावित्रीबाईला माझा मानाचा मुजरा. भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका, भारतीय स्त्रीमुक्तीच्या आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी सर्वप्रथम वंदन करते. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती माऊली, धन्य ती क्रांतीज्योती माऊली. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळंच शिकते आहे आज प्रत्येक नारी. सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवलं हे बोलायला आणि वाचायला खूप सोपं आहे, पण सावित्रीबाई फुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं त्या परिस्थितीचा जर आढावा घेतला तर खऱ्या अर्थानं सावित्रीबाई कोण होत्या आणि त्यांचं कार्य किती महान होतं याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ज्या काळात मुली जन्माला येणं हे सुद्धा पाप समजलं जात होतं, ज्या काळात महिलांना अबला कमजोर समजलं जायचं, स्त्रियांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, त्यांना समाजात कुठलाच मान आणि सन्मान नव्हता, स्त्री ही फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होती. त्या काळातील काही कर्मठ लोकांना माहीत होते की या स्त्रिया जर शिकल्या सवरल्या तर आजची ही अबला नारी उद्या आपला तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा या अंधकाराच्या वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी त्यांचं अख्खं आयुष्य पणाला लावलं. तर अशा या वाघिणीचा जन्म कधी झाला ते पाहूया. स्त्री शूद्राच्या उज्ज्वल भवितव्याचा वेध घेणारी भारताच्या इतिहासातील सोनेरी पहाट म्हणजेच तीन जानेवारी अठराशे एकतीसची पहाट. या दिवशी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी वडील खंडोजी नेवसे पाटील आणि आई सत्यवती यांच्या पोटी जन्म झाला सावित्रीबाई फुले यांचा. आणि बालपणातच रूढी परंपरेनुसार सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील हा प्रसंग आहे. सावित्रीबाई फुले बाजारात गेले असता त्यावेळी एका ख्रिश्चन व्यक्तीने त्यांना ख्रिश्चन चरित्र नावाचं पुस्तक भेट म्हणून दिलं होतं. सावित्रीबाईनं ते पुस्तक हातात घेऊन पाहिलं तर काय, त्यातलं एकही अक्षर त्यांना वाचता येत नव्हतं. आपल्याला वाचता येत नाही या गोष्टीची त्यांच्या मनाला खंत वाटू लागली आणि तेव्हाच त्यांच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली की काही झाले तरी हे पुस्तक आपण पूर्ण वाचायचं आणि त्यासाठी आपण साक्षर व्हायचं. तेव्हापासूनच स्त्री शिक्षणाची ज्योत सावित्रीबाई फुले यांच्या मनामध्ये पेटली आणि पुस्तक वाचण्याच्या जिज्ञासेपोटी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे धडे ज्योतिबा फुले यांच्याकडून घ्यायला सुरुवात केली आणि सावित्रीबाई फुले सर्वप्रथम शिक्षित झाल्या आणि आपल्याप्रमाणे समाजातील महिलांना, मुलींना साक्षर करायचे, त्यांना त्यांचे अधिकार मिळवून द्यायचे हे ध्येय त्यांनी त्यांच्या उराशी बाळगले आणि या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे ज्योतिबा फुले यांनी केलं.
ज्या काळात स्त्रीने शिक्षण घेणं हे सुद्धा पाप समजलं जायचं, त्या काळात जर ज्योतिबा फुले म्हणले असते की मी हे पाप करणार नाही, तर विचार करा आज स्त्रीचं जीवन कसं असतं. बरेच जण म्हणतात की एका कर्तृत्ववान पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. त्याचप्रमाणे मी म्हणेल की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एका कर्तृत्ववान पुरुषाचा हात असतो. जी साक्षरतेची ज्योत सावित्रीबाईच्या मनात पेटली होती ती ज्योत त्यांनी घराघरात पेटवायला सुरुवात केली. सावित्रीबाई फुले घरोघरी जाऊन महिलांना, मुलींना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत असत व साक्षर होण्यासाठी आग्रह करत असत. समाजातील सर्व महिलांना व मुलींना शिक्षित करण्यासाठी त्यांना एका छताखाली आणून शिक्षणाचे धडे देण्यासाठी त्यांना एका शाळेची उणीव भासू लागली. त्यामुळे त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेत स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली. मुलींची पहिली शाळा काढून त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि महिला शिक्षणाचा त्यांनी खऱ्या अर्थाने पाया रोवला. सावित्रीबाई फुलेंचे शिक्षणाचे कार्य सुरू असताना त्यांना अनेक कर्मठ रूढी परंपरेने पछाडलेल्या लोकांनी खूप त्रास दिला. वेळ प्रसंगी त्यांच्या अंगावर शेण दगड फेकून मारले, त्यांचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्या डगमगल्या नाहीत. आपल्या कर्तृत्वाची कर्मभूमी सोडून पळाल्या नाहीत, कारण त्यांच्या पाठीशी ज्योतिबा फुले खंबीरपणे उभे होते. त्यांनी आपल्या पतीच्या मदतीने समाजातील निरक्षरतेचे तण उपटून साक्षरतेची रोपं लावली आणि आज आपण पाहतच आहोत की त्या रोपांचे खूप मोठे वृक्ष झालेले आहे. समाजातील महिलांनी किती प्रगती केली आहे. आज समाजातील स्त्री पुरुषाच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून संघर्ष करत आहे, यशस्वी होत आहे. हे शक्य झालं ते केवळ सावित्रीबाई फुले यांच्या जिज्ञासेमुळे, त्यागामुळे, प्रेरणेमुळे आणि ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्यामुळे. अशाच या घनघोर वाघिणीचा अंत पाहूया. अखेर प्लेगग्रस्त रोग्यांची सेवा करत असताना सावित्रीबाई फुले यांना सुद्धा प्लेगची लागण झाली आणि त्यातच त्यांचा मृत्यू दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला.